नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Academy या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 17 डिसेंबर 2023 रोजी म्हणजे आज झालेला महाराष्ट्र गट-क सेवा मुख्य परीक्षा 2023 पेपर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे का, तर मित्रांनो असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला नक्की बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्र राज्याला सर्वात लांब सीमा कोणत्या राज्याची लागते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मध्य प्रदेश या राज्याची सीमा महाराष्ट्र राज्याला सर्वात लांब लागते. प्रश्न क्रमांक दुसरा, धर्मसभा कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोलकाता या ठिकाणी धर्मसभा स्थापन करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक तिसरा, मुस्लिम लीगने मुक्ती दिन कधी साजरा केला? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 22 डिसेंबर 1939 या दिवशी मुस्लिम लीगने मुक्ती दिन साजरा केला. प्रश्न क्रमांक चौथा, डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेत कोणाचा समावेश होता? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गोपाळकृष्ण गोखले यांचा डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या स्थापनेत समावेश होता. प्रश्न क्रमांक पाचवा, व्हॉइस ऑफ इंडिया हे पत्र खालीलपैकी कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दादाभाई नौरोजी यांनी व्हॉइस ऑफ इंडिया हे पत्र सुरू केले. प्रश्न क्रमांक सहावा, सोलापूर येथील सत्याग्रहात कोण आघाडीवर होते? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गिरणी कामगार हे सोलापूर येथील सत्याग्रहात आघाडीवर होते. प्रश्न क्रमांक सातवा, 1887च्या क्रांतीचे प्रतीक कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कमळ व भाकरी हे 1887च्या क्रांतीचे प्रतीक होते. प्रश्न क्रमांक आठवा, भारतात रेल्वे स्थापन करण्याचा पहिला निर्णय केव्हा व कोठे करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1931 मध्ये मद्रास या ठिकाणी भारतात रेल्वे स्थापनेचा पहिला निर्णय करण्यात आला. प्रश्न क्रमांक नववा, दरवर्षी मराठवाडा मुक्ती दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 17 सप्टेंबर या दिवशी दरवर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक 10वा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात अध्यक्ष होते? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1934च्या अधिवेशनात डॉक्टर राजेंद्र प्रसाद राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 11वा, भारतीय औद्योगिक परिषदेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1890 या वर्षी भारतीय औद्योगिक परिषदेची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 12वा, भारतीय औद्योगिक परिषदेची स्थापना कोणत्या ठिकाणी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पुणे या ठिकाणी भारतीय औद्योगिक परिषदेची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 13वा, मुंबई मजूर संघ ही संघटना कोणी स्थापन केली? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा फुले यांनी मुंबई मजूर संघ ही संघटना स्थापन केली. प्रश्न क्रमांक 14वा, मुघल वंशाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बाबर याने मुघल वंशाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 15वा, भारत जागतिक व्यापार संघटनेचा सभासद कोणत्या वर्षी झाला? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1995 या वर्षी भारत जागतिक व्यापार संघटनेचा सभासद झाला. प्रश्न क्रमांक 16वा, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 1935 या वर्षी भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 17वा, विष्णुदेव साय हे कोणत्या राज्याचे पहिले आदिवासी मुख्यमंत्री ठरले आहेत? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, छत्तीसगड या राज्याचे विष्णुदेव साय हे मुख्यमंत्री ठरले आहेत. प्रश्न क्रमांक 18वा, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, 10 डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 19वा, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन 2023 या वर्षाची थीम काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सर्वांसाठी स्वातंत्र्य, समता आणि न्याय ही आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन 2023 या वर्षाची थीम आहे.
प्रश्न क्रमांक 20वा, महाराष्ट्राचा सर्वात नवीन जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पालघर हा जिल्हा महाराष्ट्राचा सर्वात नवीन जिल्हा आहे. हा पेपर आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट पेपरमध्ये.